अहो झाला ना देव माझा विक्रमादित्य बकासूर 12 वेळा हिंदकेसरी. मित्रांनो, आज एक भव्य दिवस हिंदकेसरी वीरकरवाडीचं मैदान पार पडलं आणि या मैदानात महाराष्ट्राचा लाडका बैलगाडी क्षेत्रातील देव विक्रमादित्य 12 वेळा हिंदकेसरी झाला. मित्रांनो, 11 वेळा हिंदकेसरी झाला तेव्हा म्हणत होते एक दशम हिंदकेसरी. आता 12 वेळा हिंदकेसरी झाल्यावर नक्की काय म्हणायचं कमेंट करून नक्की सांगा. हाच तो जो रेकॉर्ड करतो आणि तोच त्याचा रेकॉर्ड मोडतो. बैलगाडी क्षेत्रातील एकमेव बकासूर. मित्रांनो, आज नक्कीच भवानीने तोडीस तोड साथ दिली. भवानी आणि बकासूरच्या गाडीला स्पीड कसं लागलं होतं कमेंट करून नक्कीच सांगा. बकासूर आणि भवानीचं खूप खूप अभिनंदन आणि फायनलला राहिलेल्या सर्वच नंदींना खूप साऱ्या शुभेच्छा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एका अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.